नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यात अतिवृष्टीनं धुमाकूळ घातलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. प्राथमिक अंदाजानुसार बोलायचं झालं तर खरीप हंगामात शहाऐंशी लाख हेक्टर क्षेत्राला या अतिवृष्टीचा फटका बसला आहे. त्यातच आता राज्यस्तरीय बँकर समितीच्या अहवालातून शेतकऱ्यांवर पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटी रुपयांची थकबाकी असल्याची माहिती समोर आलेली आहे. मग राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार का? त्याबद्दल मुख्यमंत्री Devendra Fadnavis त्यांनी दिलेला शब्द कधी पूर्ण करणार? त्यासोबतच या जिल्ह्यांमध्ये म्हणजे थकबाकीदार जिल्ह्यांमध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे, दहा जिल्हे कोणते आहेत ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात थकबाकीदार आहेत, याचीच माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर थकबाकीदार जिल्ह्यांमध्ये चोवीस लाख त्र्याहत्तर हजार पाचशे सहासष्ट शेतकऱ्यांचा समावेश आहे, ज्यामध्ये या शेतकऱ्यांचं कर्ज हे थकलेलं आहे. त्यामुळे या थकबाकीदार शेतकऱ्यांना बँकांकडून नव्याने कर्ज मिळण्याचा मार्ग बंद झालेला आहे. राज्यात अतिवृष्टीनं एकीकडे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, तर दुसरीकडे बँकांकडून मात्र कर्जवसुलीसाठी तगादा लावण्यात येतोय. त्यामुळे शेतकऱ्यांची कोंडी झाली आहे. आता शेतकऱ्यांवरती जी काही बिकट परिस्थिती आलेली आहे, तोंडचा घास त्यांचा हिरावून घेतलेला आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना राज्य सरकारनं तातडीनं यावरती काहीतरी एक दिलासा, एक निर्णय घ्यावा, कर्जमाफी करावी अशी त्यांची अपेक्षा आहे. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीचा शब्द पूर्ण करावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. परंतु राज्य सरकार मात्र कर्जमाफीसाठी वेळ काढूपणा करत असल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर कालच म्हणजे ज्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री दिल्लीला गेलेले होते, तिथे त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी करणार, तर त्यावेळी त्यांनी असं सांगितलंय की एक अभ्यास समिती नेमलेली आहे आणि त्या अभ्यास समितीचा अभ्यास पूर्ण झाल्यानंतर कर्जमाफी करू. परंतु हे वेळ काढूपणाचं लक्षण आहे. राज्य सरकार ठोस कर्जमाफीबद्दल भूमिका घ्यायला तयार नाही आहे, कारण की निवडणुकांचं राजकारण आत्ता सध्या तरी कुठे दिसत नाही आहे आणि त्यामुळं निवडणुका आल्या तरच कर्जमाफी करायची की काय अशा पद्धतीचा निर्णय राज्य सरकार पुढच्या काळात घेणार की काय अशी एक शंकासुद्धा बोलून दाखवली जाते आणि यावरून विरोधी पक्षाकडून सुद्धा जोरदार अशी टीकासुद्धा केली जाते. त्यापूर्वी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी बुधवारी म्हणजेच चोवीस सप्टेंबर रोजी सोलापूर जिल्ह्यातील अतिवृष्टीबाधित शेती पिकांची पाहणी केली. त्यावेळी सुद्धा शेतकऱ्यांनी तातडीनं कर्जमाफी करा अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली, पण त्यावरही मात्र मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीपेक्षा शेतकऱ्यांना सध्या तातडीच्या मदतीची गरज असल्याचं सांगून हात वर केले. त्यामुळं राज्य सरकार कर्जमाफीसाठी हालचाल करण्याची शक्यता कमीच दिसते. दुसरीकडे राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून मात्र गरजू शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, अमुक अमुक असेल तर कर्जमाफी करू अशी ग्वाही सातत्यानं दिली जाते आणि त्यामुळे राज्य सरकार शेतकऱ्यांसोबत कर्जमाफीचा खेळ खेळतंय असा सवाल शेतकरी नेते उपस्थित करतायत. राज्यात अतिवृष्टीनं शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावून घेतलेला आहे. त्यामुळे शेतकरी कर्जमाफीची प्रतीक्षा करतायत. पण मुख्यमंत्री मात्र शेतकरी कर्जमाफीसाठी कोणत्या मुहूर्ताची वाट पाहतायत असा सवाल शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जातोय. थकबाकी आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये जास्त आहे तेही समजून घेऊया. अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, बुलढाणा, जालना, परभणी, पुणे आणि यवतमाळ या दहा जिल्ह्यांमध्ये सरासरी एक लाख ते दोन लाख शेतकरी बँकांचे थकबाकीदार आहेत. तर सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक बँकांचे तीन हजार नऊशे शहात्तर कोटी रुपये थकल्याचं राज्यस्तरीय बँकर समितीच्या माहितीवरून स्पष्ट झालंय. या सोलापूर जिल्ह्याला मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीचा सुद्धा आता फटका बसलेला आहे. या दहा जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांवर तीस हजार कोटींची थकबाकी आहे, तर उर्वरित बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर केवळ साडेतीन हजार कोटींची थकबाकी असल्याचं राज्यस्तरीय बँकर समितीच्या अहवालात सांगण्यात आलंय. आता खरा प्रश्न हा आहे की खरीपाचं जे काही पीक होतं ते तर आमच्या हातून निघून गेलंय, पण पुढचा हंगाम कसा साधायचा, म्हणजे रब्बीचं नियोजन कसं करायचं हा शेतकऱ्यांसमोर मोठा प्रश्न आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफीची मागणी आहे. शेतकऱ्यांना खरीप हंगामात मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. अतिवृष्टीनं शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा चिखल केलाय. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांसमोर रब्बी हंगामाचं नियोजन कसं करावं हा पेच निर्माण झालेला आहे. खरीप हातातून गेल्यानं पुढच्या हंगामासाठी कृषी निविष्ठा मशागतीसाठी सावकारी कर्जावर अवलंबून राहावं लागणार आहे, कारण थकबाकीदार असल्यानं शेतकऱ्यांना बँका नव्यानं कर्ज देण्यास तयार होणार नाही आहेत. गेल्या वर्षी सुद्धा अतिवृष्टी झालेली होती, परंतु गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान मिळत होतं, म्हणजेच अतिवृष्टीची मदत मिळत होती. पण राज्य सरकारनं त्यामध्ये आता बदल करत दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार मदत दर आणि निकष ठरवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर सुधारित pik vima आणून योजनेतील तीन ट्रिगर काढून टाकलेत. गेल्या हंगामात सर्वाधिक भरपाई शेतकऱ्यांना या तीन ट्रिगरच्या अंतर्गत मिळाली होती, पण राज्य सरकारनं ते ट्रिगर काढल्यानं शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीत आता कसलाच आधार राहिलेला नाही आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांसमोर आता मोठा एक पेच निर्माण झालेला आहे. नेमकं करायचं काय असा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे आणि यावरती राज्यातलं सरकार मात्र शांत आहे. त्याबद्दल कुठलीही तातडीनं कार्यवाही करण्यासाठी राज्य सरकार ॲक्शन मोडमध्ये आल्याचं दिसत नाही आहे. राज्यामध्ये थकबाकीदार शेतकऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे आणि त्यामुळं आता एकीकडे आपत्ती जी काय आहे नैसर्गिक तिचाही झटका बसलेला आहे. या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना राज्य सरकारनं तातडीनं दिलासा द्यावा अशीच मागणी शेतकऱ्यांची आहे. मी तुर्तास या माहितीसोबत इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.